ते सावरगाव ते पुनर्वसनला जे शिक्षक आहे का, ते काय ते तांदळवाडीला घेतली जमीन त्यांनी. आम्ही तांदळवाडीला घेतली कुठं? ही दारू आमची इकडे हजारी डॉक्टर स्वरूपचे हजारी नाही का, दारूच्या नगरात आहे. आमचा बांधाला बांध आहे. आमची 9 एकर आहे आणि त्यांची 40 एकर आहे. ते आता त्यांची चुलते वाटण्या झाल्या. मी इकडं परत घेतलेली सासरवाडी बांधवागावची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत अंबाजोगाई शहरामध्ये आणि प्लॉटिंगचा पॉईंट आहे बोरवेल. तर ह्या ठिकाणी पॉईंट निघालेला आहे. ह्या ठिकाणी तर पाणी समाधानकारक लागण्याचे चान्स आहे. इथं कमीत कमी 1.5 इंच लागली तर 2-2.5 इंच पाणी लागण्याचा चान्स आहे. आणि बोल्डरचं पण प्रमाण ह्या ठिकाणी आहे. बोल्डरचं प्रमाण चांगल्यापैकी लागण्याचा चान्स आहे ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणची खोली होणार आहे सुरुवातीला 35 ते 60 फूट. ह्याच्यामध्ये पहिला लेअर आहे 150 फूट, 325 ते 350 आणि 450 फूट बोर होईल. पण 450च्या खाली लूज राहणार आहे, 450च्या खाली जायची गरज नाही. एक 350 375पर्यंत भरपूर झालं. एक 1.5 इंच ते 2.5 इंच पाणी लागेल. एक 2 दिवसात गाडी लागेल. रिझल्ट येईल, आपण शेअर करू. चलो चलो सर, बोलणार.